सध्या असं चालू आहे की सध्या मराठा आरक्षणचा तर मुद्दा 100% म्हणजे पेटलेलाच आहे. मराठा आरक्षण असेल, मुसलमान आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल आणि बरेच काही मुद्दे आरक्षणाचे सुद्धा आहेत. पण त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सध्या जनताच पूर्ण नाराज भाजपवर आहे. कारण शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, गोरगरिबाच्या हाताला काम नाही, त्याच्यामुळं जनता पूर्ण नाराज आहे भाजपवर. आणि त्याच्यामध्ये काय झालं माहिती आहे का, आता आम्ही मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये काम करत असताना मला बऱ्याच जागेवर असं बघायला भेटलं की मराठा समाज हा 100% देवेंद्र फडणवीसवर नाराज आहे. पंकजा मुंडे ताईचं सरासरी मराठीचं त्यांचं आमचं काही देणं घेणं नाही, पण खरा मराठा समाज हा शिंदे, फडणवीस आणि अजित पवारवर नाराज आहे. कारण त्याचं कारण काय माहिती आहे का, वाशीमध्ये मी स्वतः बैठकीला होतो. स्वतः शिंदेनी मुख्यमंत्र्यांनी मंगेश चिवटे यांच्याकडं राजीनामा लिहून दिला होता आणि ते हळद काढायला गावाकडे जाऊन बसले होते. ते म्हणले होते की जर मराठ्याला आरक्षण नाही भेटलं तर मी माझा राजीनामा वाशीमध्ये गेल्यावर देणार. पण त्यांनी राजीनामा देण्याचं सोडा, पण समाजासोबत, स्वतःच्या समाजासोबत छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन गद्दारी केली. त्यामुळं मराठा समाज हा त्यांना विसरणार नाही. आणि सध्या तरी जिल्ह्यामध्ये शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे यांचं वारं वाहत आहे.